झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीलाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री वल्लरी विराज हिने प्रेक्षकांचे खास लक्ष वेधून घेतले आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री वल्लरी विराज हिचा आतापर्यंतचा जीवन प्रवास. वल्लरी विराज हिचं संपूर्ण नाव वल्लरी विराज लोंढे असून तिचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी मुंबई येथे झाला. तिने आपले शालेय शिक्षण दादरच्या बालमोहन विद्यालयातून पूर्ण केले आणि विलेपार्ले येथील M L Dhanukar college of commerce इथून आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. कॉलेजमध्ये असतानाच वल्लरीने अनेक सांस्कृतिक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि बरेच पुरस्कार देखील जिंकले आहेत. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी अभिनयात असलेली रुची जाणून वल्लरीने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. एको दोन हजार सोळा साली मुंबई विद्यापीठाच्या युथ फेस्टिवलमध्ये हिंदी एकांकिका स्पर्धेत तिला उत्कृष्ट अभिनयासाठी ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. कॉलेज पूर्ण केल्यानंतर वल्लरीने अनेक जाहिरातींमध्ये काम केलं. त्यानंतर तिने दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र टाइम्स श्रावण क्वीन या स्पर्धेत भाग घेतला आणि तिथे ती विजयी देखील ठरली. कोविड लॉकडाऊनच्या काळात तिने विविध टीव्ही शो साठी ऑडिशन्स दिल्या, परंतु दुर्दैवाने तिच्या हातात एकही भूमिका लागली नाही. परंतु दोन हजार एकवीस मध्ये वल्लरीला पुण्यश्लोक अहिल्याबाई या मालिकेत पार्वतीबाई ही भूमिका साकारण्याची संधी मिळाली आणि इथूनच तिच्या ऍक्टिंग करिअरला सुरुवात झाली. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये वल्लरीने अमेझॉन मिनी टीव्हीच्या स्लम गोल्फ या वेब सिरीज मध्ये आरुषी नावाची भूमिका साकारली. त्याच महिन्यात वल्लरीने एम एक्स प्लेअर वरील छूमंतर या ऑनलाईन चित्रपटात देखील काम केलं होतं. परंतु वल्लरीला खरी ओळख मिळाली ती झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेमुळे. मार्च दोन हजार चोवीस मध्ये वल्लरीला झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीला ही मुख्य भूमिका साकारण्याची संधी मिळाली. या मालिकेमुळे ती घराघरात पोहोचली. वल्लरी ही फक्त एक अभिनेत्री नसून ती एक उद्योजिकाही आहे. प्राण्यांवर असलेल्या प्रेमामुळे वल्लरीने आपल्या आईसोबत मिळून बाथ अँड बार्क्स नावाचे एक पाळीव प्राण्यांचे ग्रूमिंग सॅलॉन आणि ॲनिमल रेस्क्यू शेल्टर सुरू केले आहे. याशिवाय वल्लरी एक उत्तम कथ्थक डान्सर आहे. ती नेहमीच आपल्या इंस्टाग्रामवर तिच्या डान्सचे व्हिडिओज पोस्ट करत असते. तर मंडळी, ही होती वल्लरी विराज म्हणजेच आपल्या लाडक्या लीलाची जीवन कहाणी. तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.